हातकणंगले तिरंगी लढतीची शक्यता, दिग्गज नेत्याच्या मुलानं ठोकलाय शड्डू. लोकसभा निवडणूक जसजशी निवड जवळ येते तसतशी राजकीय वातावरणही तापत आहे. राज्यातल्या महत्त्वाच्या मतदारसंघांपैकी एक असलेल्या हातकणंगले मतदारसंघात मोठ्या राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीचा पाठिंबा घेतला नाही तर या मतदारसंघात उमेदवारी देण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. त्यातच आमदार प्रकाश आवाडे यांचे पुत्र राहुल आवाडे यांनी लोकसभेच्या रिंगणात उतरण्याचा निर्धार केला. त्यामुळे धैर्यशील माने, राजू शेट्टी आणि राहुल आवाडे यांच्यात तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. राहुल आवाडे यांच्या निर्णयामुळे महायुतीत पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. निवडणुकीला काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत, मात्र महायुतीतून उमेदवारी जाहीर करताना आम्हाला विश्वासात घेतलं नाही, त्यामुळे आता थांबणं अशक्य असल्याचं राहुल आवाडे यांनी म्हटलंय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांना देण्यासाठी इंडिया आघाडीत चर्चा झाल्याची प्राथमिक माहिती होती. मात्र राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीत सामील न होता बाहेरून पाठिंबा मागितला होता. त्यानंतर जयंत पाटील यांनी राजू शेट्टी यांनी पाठिंबा घेतला नाही तर उमेदवार द्यावा लागेल असं म्हटलं होतं. त्यामुळे राजू शेट्टी एकटे निवडणुकीला सामोरे जाण्याची शक्यता आहे. तर महायुतीमधून हातकणंगलेची जागा शिंदे गटाला सुटली असून विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. सदाभाऊ खोत यांनी देखील या मतदारसंघावर दावा केला होता. दरम्यान राहुल आवाडे यांच्या भूमिकेकडे राज्यासह जिल्ह्याचं लक्ष लागून आहे. Bureau report, S B N Marathi, Hatkanangale.